अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाला आयुष्यामध्ये पैसा पाहिजे असतो आणि आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. बघा, आपण भाजीला गेलो पैसे पाहिजेत, हॉस्पिटलला गेलो पैसे पाहिजेत, एखादी वस्तू घ्यायचं म्हटलं पैसे पाहिजेत, आपण कुठं बाहेर प्रवासाला जायचं म्हटलं पैसे पाहिजेत. म्हणजे पैसे हे प्रत्येकाला पाहिजेत आणि प्र-, पैसे आपल्याकडं येण्यासाठी आपल्याला आप-, एक उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आणि घरातल्या वस्तूपासूनचा आहे. हा उपाय तुम्ही दररोज करायचा, कंटिन्यू करत राहा, तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. म्हणजे कसं, तुम्ही काम जे करता, म्हण-, अं, समजा नोकरी करता, त्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळून पैसा वाढेल, व्यवसायामध्ये वाढ होईल किंवा तुम्हाला अचानक धनलाभ होईल, नोकरी लागेल, काही ना काही तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी अ, घडतील आणि पैसा यायला सुरुवात होईल आणि आलेला पैसा टिकेल. काय करायचं बघा, जी, अ, देशी हळद मिळते बघा अशी, किंवा तुमच्याकडे जी किचनमध्ये किंवा देवघरामध्ये हळद आहे ती हळद घ्या चिमूटभर आणि गुलाबजल थोडंसं घ्यायचं. तर मी इथे ऑलरेडी घेतलेलं आहे बघा, हे असं हळद आणि, अ, गुल-, अ, गुलाबजल, अ, म्हणजे, अ, रोज वॉटर हे घ्यायचं. आणि बघा, आपला डावा जो हात आहे त्या डाव्या हातावरती अंगठ्याच्या जवळचा बोट त्या बोटाच्या खाली इथे ही हळद असं लावायची आणि एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत क्लॉकवाईज गोल फिरवायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत एकवीस वेळा बोट फिरवायचं आणि एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. हे कधी करायचं तर तुम्ही सकाळी देवपूजा करत असताना, दु-, पूजा झाल्यानंतर किंवा सायंकाळी ज्या वेळेला तुम्ही दिवा लावत असता, प्रदोषकाळी ज्या वेळेला लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते सात, या वेळेला सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हटला आणि हळद जरी तुमच्या हाताला अशी इथे लावला तर अतिशय प्रभावशाली हा उपाय, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा उपाय जो आहे भगवान विष्णूंचा, म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय जे मंत्र आहे तो भगवान श्री हरी श्री विष्णूंचा आहे. जिथे विष्णूंना आपण बोलवतो तिथं माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरा, घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा. हा उपाय तुम्ही, अं, म्हणजे आता मी म्हण-, म्हटलं की तुम्ही उपाय करा तर तुम्ही म्हणाल आम्ही उपाय केला, आठ दिवस झाले आमच्याकडे पैसे आले नाहीत किंवा उपायाचा फायदा, असं नाही. तुम्ही हा उपाय एक दोन तीन महिने करत राहा. तुम्हाला जसं जसं तुमच्यावरती न, त्या मंत्राचा प्रभाव पडेल तुमच्या घरात तुमच्यावरती, तसं तसं तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल. कुठलाही उपाय केल्यानंतर लगेच तुम्हाला त्याचं फळ मिळेल असं नाही. थोडं थोडं तुम्ही धीर धरून ते उपायावरती श्रद्धा आणि विश्वासानं करायला पाहिजे. हा उपाय जो आहे हा उपाय अगदी ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करत जा. कुठलीही गोष्ट श्रद्धेनं विश्वासानं जर केला तर त्याचा तुम्हाला फायदा होणार. कसं असतं बघा, आपण <clears throat> ज्या वेळेला आजारी असतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं असतं, हॉस्पिटलमध्ये जातो. आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहिल्या दिवशी आपण जातो तर त्या दिवशी लगेच आपल्याला बरं वाटतं का? नाही. जास्त ताप असेल तर दोन तीन वेळा जावं लागतं, कमी ताप असेल तर लगेच. तसंच तुमच्या तुमची जे कर्म आहेत, तुमचं नशीब आहे ते जर चांगलं असेल तर तुम्हाला ह्याचा लवकर फायदा होईल. समजा तुमचे कर्म जर कुठे कमी पडत असतील तर तुम्हाला ह्या उपायाचा थोडा उशिरा फायदा होईल, पण नक्की फायदा होईल, एवढं मी विश्वासानं सांगते. हा उपाय नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणजे साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा आपण मंत्र म्हणतोय, म्हणजे भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये यावंच लागेल. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघतात त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना <clears throat> Vishnu भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळू दे. श्री स्वामी समर्थ.